काय काय घेतलं तुम्ही?
हा?
काय काय घेतलं?
साबण.
कोणता साबण घेतला?
भांड्याचा.
भांड्याचा. तुम्ही किती वर्षापासून या दादांकडे येता घ्यायला?
निरमा.
किती वर्षापासून?
आम्ही इथं बाजारात जातात तिथं नेहमी आता.
होय ना, यांच्याकडूनच घेता ना?
हा.
म्हणजे तुमच्याकडे जर घरामध्ये संपत आलं तर तुम्ही या दादांचं वाट पाहता, कधी आम्ही जातोय बाजारात आणि कधी घेतोय, आहे ना? मग दर आठवड्या बाजाराला तुम्ही इकडे येता आहे ना?
कायम येतो, मला झाले 22 वर्ष आली.
22 वर्ष हे चालवत आहे ना इथे?
हो, चालवतोय. आणि
मग इथे चिपळूणपेक्षा इथे सेल होतो की चिपळूणला सेल होतो?
चिपळूणपेक्षा इथं 100% आहे.
100% ना?
चिपळूणमध्ये 10% सेल होतो.
अच्छा, 10% तर होतोय.
10%.
चिपळूणला 10% होतो, इथे 100% होतो आहे ना?
हां, 100% होतो. आणि
मग चांगलं आहे ना. म्हणजे इकडे तुम्हाला वाटत असेल की कंटिन्यू इकडे माझा शॉप असावा, होय ना?
इथं माझी लाईफ बदलली.
जवळ असते तर तुला न्यायला मी सांगते.
मावशी टोल कशी हे वाली?
ने आणत कुठला पाहिजे तो? 300 वाला आहे, 500 वाला आहे, 400 वाला आहे.
हे 500 आहे का?
हा मोठा 500 आहे.
मिरची म्हणा काही म्हणा, जे लागणारं साहित्य ह्याला बरीच खटापट करावी लागते. तर इथे या ताई आहेत. ताई काय नाव तुमचं?
कस्तुरी.
कस्तुरी ताई आहेत. चला, कस्तुरी ब्रँड म्हणायला हरकत नाही. <laughs> चला, तर ह्यांच्याकडे आहेत ना रेडीमेड मसाले सुद्धा ठेवले जर. तर मित्रांनो, आजचा व्लॉग एवढा जबरदस्त होणार आहे की मी चाललेलो आहे आपला जो आठवडा बाजार म्हणजे मंगळवार जे वहाळ बाजार भरतो ह्या बाजारात आपण चाललेलो आहे. आणि पूर्वी मी लहान असताना खूप ह्या मार्केटला जायचो. तिथे बऱ्याच साऱ्या गोष्टी म्हणजे मला आवडणाऱ्या ज्या गाठी, ज्या खाज्या म्हणतात काही ठिकाणी, त्या गाठीसुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला ह्या मार्केटमध्ये भेटणार. त्याच्यानंतर मच्छीचे रेटसुद्धा आपण जाणून घेणार आहोत, ते पण आपण पूर्ण ह्या व्लॉगमध्ये माहिती घेणार आहोत. मी आत्ता आहे माझ्या घरामध्ये आणि पूर्ण रोडचंसुद्धा डिटेल मी तुम्हाला देणार आहे की वहाळ मार्केटला कसं आपण जातो, त्यानंतर मार्केटमध्ये काय काय गोष्टी अवेलेबल आहेत, ज्या घरगुती लागणाऱ्या गोष्टी आहेत त्यांच्यासुद्धा मी रेट ह्या व्लॉगमध्ये उपलब्ध करून देणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि दर्जेदार व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता आपण पोचलेलो आहे जो आठवडा बाजार, वहाळ बाजार. आणि माझ्या पाठी पाहू शकता इकडे बाजार कशा प्रकारे भरलेला आहे आणि ह्या सर्वांची रेट वगैरे आपण इथे ह्या मार्केटला जाणून घ्यायची आहे. आणि मच्छी वगैरे व्हरायटीज कोणत्या कोणत्या अवेलेबल असतील, व्हेजिटेबल भाज्या. सर्वात मोठं मार्केट आहे vahal market. आणि लहानपणापासून आपण खूप इकडे यायचो आणि ह्या मार्केटला आत्ता जवळजवळ आपण 15 वर्षानंतर येतोय. तर काय काय चेंजेस झाले ते सुद्धा आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मला हो वहिनी, हा या, होय होय बरं आहे. काय घ्यायला आलात तुम्ही? हा घेतला बाजार? काय काय घेतलं? काय मच्छी बिच्छी घेतली की नाही? हा हा हा, तुम्ही एकटाच आलाय?
भाजी घेतली.
भाजी काय काय घेतली? मच्छी कोणती घेतली?
भाजी आहे, मच्छी याचीच घेतले.
वा वा, भरले ना सर्व.
होय,
चला, गाडी आहे की नाही?
गाडी आहे.
तर माझ्याकडे लिस्ट आहे, ही लिस्ट आपल्याला इथे भाज्या बघूया काय दरामध्ये भेटतात त्या. कारली कशी आहे दादा? कारली 15ला पाव. ते चेंजेस म्हटलं तर इथे पहिलं हे मार्केट पूर्ण ओपन होतं आणि आता इथे एक भाजीसाठी एक ही बनलेली आहे, शेड बांधली आहे. तर पूर्ण इथे व्हेजिटेबलचे भाज्या सगळ्या भेटतील. आणि जी लोकं इथे गर्दी केलेली आहे बघा. आजचा जो मंगळवारचं मार्केट असतं, आठवडा बाजार, आणि इथे भाज्या पण आता आपल्याला खूप स्वस्त दरात भेटल्या जात आहेत बघा. इथे भेंडी आहे. दादा भेंडी कशी हो? 20 रुपये पाव आहे ना?
20 पाव 30 ला अर्धा ना.
अच्छा, 30ला अर्धा. चला कमी पण रेट होऊ शकते इथे. तर असा आपला आजचा हा आठवडा बाजार असणार आहे. इकडे सर्व भाजीवाले बसलेले आहेत बघा ह्या साईडला. इथे मित्रांनो सुका जवळा आहे, कोलंबी आहे. मावशी कशी आहे कोलंबी?
ही सर्व 100ला.
सर्व 100ला.
हो सर्व.
हा 2 वाटा आणि हा जवळा
हा दोन्ही वाटे. जवला पण 50चाच वाटा आहे दादा.
50ला आहे ना, एक वाटा ना.
हो, एक वाटा 50.
आणि घेतला तर लावून देणार, अजून कमी नाही होणार काय?
आज लावणार बा. अहो आणखी लावून घ्या.
लावून घेणार पण कमी नाही आहे ना.
हा
लोकांचा आवड जास्त असते. कसा वाटा मावशी?
50.
50 रुपयाला एक वाटा आहे. त्यानंतर जवळा पण 50 ना, जवळा 50. कोलंबी मोठं मार्केट आहे मित्रांनो.
घ्या लावून देतो घ्या.
हे बघा या साईडला आपण बघतोय की पूर्वी ना पूर्ण ओपन होतं आणि आता शेड वगैरे बांधली आहे. पूर्ण बघतोय बघा या साईडला पूर्ण सुकी मच्छी, ओली मच्छी पण असते. आपण आपल्याला ओली मच्छी घ्यायची आहे. तर इथे पण मुशी आहे. मुशी कशी?
300 रुपये किलो दादा.
हे बघा 300 रुपये. मस्त खडखडीत आहे एकदम, एकदम फ्रेश आहे. मच्छी पण चांगली ठेवली आहे, क्वालिटी चांगली आहे. आणि ही सुकी मांदेली बघा, सुकी मांदेली कशी?
ती पण 300ला किलो दादा.
सर्व 300 आहे का?
हो.
सर्व 300 रुपये किलो आहे बघा. आणि मस्त ही बघा मांदेली पण इथे चांगली क्वालिटीची ठेवली आहे. ही सुकी मच्छी आहे ह्या साईडला कोपऱ्यामध्ये. आणखीन घरगुती लागणारी भांडीसुद्धा आहेत.
त्यानंतर इकडे आपल्याला आता ताजी मच्छी बघूया. इकडे घरगुती लागणारी भांडी आहेत. कोणती कोणती पाहिजे, काय काय पाहिजे तुला? नको आहे?
तुला आपलं नेत आला तर घे.
नाही, मला नको मुंबईला. अरे सामान न्यायला पण अडचण होईल ना.
बरोबर आहे,
हे बघ.
लोक काय हे करणार.
टोल आहे, सुरमई नाही.
आज शिंगाडा नाही वाटायला आणला.
अशी काय जवळ असते तर तुला न्यायला मी सांगते.
काय
ने आणत कुठला पाहिजे तो?
मावशी टोल टोल कशी? हे वाली?
300 वाला आहे, 500 वाला आहे, 400 वाला आहे.
हे 500 आहे का?
आज मी शिंगाड्यासाठी खास आलो.
हा मोठा 500 आहे, हा 300 वाला आहे.
शिंगाडा नाही.
ऐ, ये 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 इकडे ये, ये इकडे.
नाही मावशी गेली.
कशाला?
नाही तिनं ओळखलं असेल.
तुला मी देते ना, ये.
नको, नाही आलो आलो मावशी, थांब
ये इकडे ये. अरे इकडे राजा, ये बाबू.
थांब जरा थांब. सुरमई सुरमई बघू. हे पण आहे, मांदेली आहे. सुरमई नाही दिसत आहे. हां, सर्व टोलच दिसते सर्वीकडे आज. सुरमई कोणाकडे नाही वाटतं. एवढेच ताज्या मच्छीवाले एवढेच ना? मच्छी तर काय आहे ना, सुरमई नाही वाटतं. मावशी सुरमई नाही. हलवा कसा? पंचा किती?
अरे पैसे घेत नाही ती मच्छीवाली आहे बघा. नाही तर नोटच द्या जरा, नोट द्या.
काय घे पानं हवे? हा नाही नको. इथे पानं आहेत, पानं पाहिजे का? कसं शेकडा दादा?
40 रुपये 100.
40 रुपये 100 पानं आहे ना.
हे 30 रुपये किलो.
ही पहिली पूर्वी आमची लोकं अशी जी आता राहणारी लोकं ही येतात इकडे पान वगैरे घेतात.
30 रुपये.
बघूया, मोठी मोठी पानं आहेत आणि आपण घेऊया. ते घरगुती लागणारे मसाले, हे असं रेडीमेड मसाले घरची लोकं खूप आवडीने घेतात. मिक्स मसाला आहे. कसा ताई?
100.
100 रुपयाचा मिक्स मसाला रेडीमेड आहे. तर बरेचसे लोकं काय करतात, वेगवेगळं घ्यायला प्रॉब्लेम होतो, मग हे असं रेडीमेड घ्यायला बरं पडतं. त्यानंतर हे खोबरं कसं आहे?
खोबरं 180,
180. आणि हे 200 रुपये.
हा 200.
बघा क्वालिटीवर डिपेंड आहे. आणि मस्त इथे ज्या घरगुती लागणाऱ्या गोष्टी इथे सर्व अवेलेबल असतात. इकडे ह्यासुद्धा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. इथे टेस्टर आहे, लायटर आहे. त्याच्यानंतर अशा ज्या घरी नेहमी लागणाऱ्या गोष्टी आहेत हे इकडे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर ह्या साईडला इकडे चप्पल पण आहेत. चप्पल वगैरे लागतात तर चप्पल पण घेऊ शकता इथे. आपल्यासाठी पण चप्पल लागेल ती बघूया. माझ्यासाठी चप्पल
दाखवा सगळा.
हां, सर्व इकडे आहे दादांच्या दुकानामध्ये.
लोकांना आमची सेवा, चांगली सेवा आम्ही करतो.
हो, फक्त मंगळवारचेच येता ना?
दर मंगळवार आणि सगळे बाजार असतात.
काय रेट आहे?
हे आहे 250, तुम्हाला बाजारभाव 150 रुपये.
अच्छा,
सगळ्या अर्धे किमतीत,
बघा इथे बाजारभाव आहे, आठवडा बाजार आहे म्हणून. हा, आम्ही येतो अर्ध्या किमतीमध्ये.
सगळ्या अर्धे किमतीत माल, सगळ्या अर्धे किमतीत.
बघा 250चं 150ला आहे ना,
हां, 250, 150, 100, 50.
100-50 आहे ना. आणि जास्तच क्वांटिटी कोणी घेतली याच्यामध्ये तर अजून कमी आहे ना.
तर अजून अर्धे किमतीत अजून पाहू का?
हां, मी एक चप्पलचा जोड घेतोय बघा मित्रांनो, हा वाला घेतोय 150 रुपये. दादा 250 रुपयाला बोलले पण आपल्याला ते 150ला देत आहेत. दादा, हो दादा, कितीला? 150 ना?
250 आहे, 150 रुपये अर्ध्या किमतीत.
हे बघा अर्ध्या किमतीमध्ये आहे.
आणि आम्ही सर्व मुंबईचा माल आणतो, होलसेल दरात देतो.
मुंबईचा होलसेल दरामध्ये माल इकडे विकला जातो.
गरिबाची सेवा आहे इथं.
एवढा गरिबाची सेवा बोलतात बघा इकडे एवढं. दादा नाव काय तुमचं?
माझा रुपये चिपळूणकर, चिपळूण.
रुपेश चिपळूणकर. बघा चिपळूण बोलतात.
मला बरेच
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा केलेलं आहे दादा, thank you. हां, आणि आपल्याला चप्पल सुद्धा 250ची चप्पल 150ला दिली आहे. तर ती चप्पल पण आपण बॅगमध्ये टाकलेली आहे आता.
स्टेशनच्या खाली रोड भोगला.
अच्छा, ST स्टँडच्या तिथे शॉप असतो ना?
हो,
मग दर आठवड्या बाजाराला तुम्ही इकडे येता आहे ना?
कायम येतो. मला झाले 22 वर्ष आली.
22 वर्ष हे चालवत आहे ना इथे.
हो, चालवतो.
मग इथे चिपळूणपेक्षा इथे सेल होतो की चिपळूणला सेल होतो?
चिपळूणपेक्षा इथं 100% आहे.
100% ना?
चिपळूणमध्ये 10% सेल होतो.
अच्छा, 10% तर होतोय.
10%.
चिपळूणला 10% होतो, इथे 100% होतो आहे ना?
हां, 100% होतो. आणि
मग चांगलं आहे ना. म्हणजे इकडे तुम्हाला वाटत असेल की कंटिन्यू इकडे माझा शॉप असावा, होय ना?
इथं माझी लाईफ बदलली.
अच्छा, तर मित्रांनो बघा आपल्या ह्या आठवडा बाजारामध्ये हे चिपळूणकर दादांनी शॉप टाकतात, पण त्यांची लाईफ पूर्ण बदलून गेलेली आहे. 22 वर्षे हे यांचा शॉप इथे आपण बघतोय, ह्याच मार्केटला लागतोय. चला, thank you.
हा हा घ्या.
तर इथे आपल्याला जे घरी सकाळी पहाटे जे आपले शेतकरी लोक आहेत, माणसं आहेत, आणि त्यांच्यासाठी लागणारे हे काही पदार्थ आहेत, जे बटर आहेत, त्यानंतर टोस्टसुद्धा ठेवलेले आहेत, बिस्किट ठेवलेले आहेत, असे बरेच सारे.
आहे ना माझे. हे कसे पुढे आहे?
दादा कसा रेट काय?
30 रुपये पाव आहे.
आणि हे बटरचं पॅकेट कितीला?
पापड वगैरे 50, 30 रुपये, 30.
30 रुपये. आणखीन बघूया, ताई पण घेताय. ताई काय घेताय हो? बटर घेताय? हा, मग घरी कधी खाणार सकाळचं पहाटे?
नाही, त्या लोकांचं आहे.
मग लोकांचं आहे का? हे लोकांचं घ्यायला आले ताई, स्वतःला नाही खातायत पण लोकाला देत आहेत. <laughs> मग तुम्ही काय घेताय?
मग तिला फोन करून सांगितलं ना, बटर घेऊन ये तर नेता दोन पाकिट.
हां हां, काय सांगितलं?
बोला मावशी,
हां, जास्त घेऊन जावा जरा, आहे ना. त्याच्यानंतर इकडे चकलीसुद्धा ठेवलेली आहे बघा, एकदम कुरकुरीत चकली आहे, है ना.
खाऊन बघा, खाऊन बघा.
खाऊन बघा बोलतायत, पण आपण छोटंसं घेऊया आणि टेस्ट करूया. ही चकली आहे
50 देतो तुम्हाला.
दादा, जबरदस्त क्वालिटी आहे.
हा नाही
किती वर्षापासून तुम्ही शॉप लावता इथे?
शॉप लागतो 15 वर्ष झाला.
15 वर्ष झाले ना? 15 वर्षापासून यांचा इथे शॉप आहे बघा. आणि त्यांना पण एक चांगला पूर्ण विश्वास बसला आहे की आठवडा बाजारामध्ये जो वहाळचा बाजार भरतो इथे आपल्या शॉपचं जेवढं पण साईज सामान आहे ते सेल होऊ शकतं, म्हणून ते दरवर्षीप्रमाणे इथे शॉप लावतात.
वहिनी 10 दे ना.
फायनली आपण आता जे बघतोय ही सुकी मिरची आहे. आता ह्या मिरचींचे रेट आपण जाणून घेऊया, कारण मिरची म्हणजे आता इकडे लोकांना तिखट मसाला किंवा पावसाळ्याच्या आधी त्यांना रेडीमेड करावा लागतो, रेडी करावा लागतो, त्याच्यासाठी ही मिरची इथून घेऊन जातात. दादा कशी आहे मिरची?
दादा 170.
मिरची 170 रुपये.
ही कोणती मिरची आहे?
हे आरमूर आहे.
आरमुरा. ही बघा, ही आरमुरा मिरची आहे, 170 रुपये किलो. आणि तिखटवाली कोणती आहे जास्त?
जास्त तिखट लवंगी आहे.
लवंगी ना?
हां, घाटी मिरची.
तर घाटी मिरची बघा, ती लवंगी मिरची आहे. ती कशी किलो आहे?
ती 200 रुपये.
200 रुपये आहे ना. तर वेगवेगळा रेट आहे. जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी करणार ना?
हो दादा.
बरं बघा मित्रांनो, कसं आहे ह्या मार्केटला ना तुम्ही जास्तीत जास्त माल घेतलात तर खूप कमी खर्चामध्ये पण आपण घेऊन जाऊ शकतोय. बरं आहे ना? मावशी बसल्या आहेत आज. आता मावशींच्या घरी बघा जी घरगुती लागणारी भांडी, कळशी आहेत, डब्बे आहेत. मावशी येतात की नाही लोक घ्यायला? येतात ना? ह्या टाक्या वगैरे मोठ्या मोठ्या तुमच्याच आहेत. तर बरीच सारी इथे जी अवजारं लागतात घरामध्ये त्या गोष्टी इथे आणलेल्या आहेत. आणि इथे डब्यांचा रेट आपण सुरुवातीला छोट्या छोट्या गोष्टी एक रेट जाणून घेऊया. मावशी डब्बा कितीला आहे हा?
100 रुपये.
100 रुपये ना? बघा 100 रुपयाला डब्बा आहे. आपल्याला हेच डब्बे गुजराती मारवाड्यांकडे जातो त्यावेळेस थोडं 150 रुपये सांगतात आपल्याला, पण इथे आपल्याला 100 रुपयाला भेटत आहेत. आणि अजून काय माणसं म्हणाली कमी करा तर करता ना कमी? बघा कमी पण करतात. मग लास्टला किती करणार याचे तुम्ही 100वाल्याचे?
100 रुपयाला ते 80 रुपये.
80 रुपये करणार. मस्त ताई. कुठून येता तुम्ही?
कुठलंच आहे आम्ही आम्ही कराडचं आहे, पण इथंच आहे स्थायिक
इथेच राहता, वहाळचेच आहेत? अच्छा, स्थायिक तुम्ही इकडेच आहेत ना? किती वर्षापासून हा तुम्ही शॉप चालवता इकडे?
माझ्या लग्न झाल्यापासून.
लग्न झाल्यापासून, म्हणजे 60 वर्ष झाली?
60-55 वर्ष झाली.
अरे वा मावशी वा. तर हा मार्केट बघा मावशीने चांगला टिकवून ठेवला आहे. 60 वर्षापासून ह्याच मार्केटला येतात आणि त्यांच्या ज्या घरगुती लागणाऱ्या गोष्टी ह्या मार्केटला इकडे लोकांसाठी अवेलेबल करून ठेवतात. जे वेगवेगळे साबण काकांनी ठेवलेले आहेत, ह्या साबणाच्या वड्या आहेत अशा. दादा कसा आहे साबण हा?
आपल्याकडे 130 रुपये डझन.
130 रुपये ना? ब्रँड नाही आहे पण ठीक आहे, दादा आपले आणतात, गावाला चालतात असं आहे ना? चांगले आहेत ना, भरपूर चालतात आहे ना? जसं हे एक रिनचे बार असतात त्या टाईपचं आहे.
एक किती द्या.
असे सर्व ठेवले आहेत वेगवेगळे. आणि दुसरे प्रोडक्टसुद्धा आहेत, HULचे आहेत किंवा अजून ब्रँडेड पण ठेवलेलं आहे.
10 रुपये होय ना?
इकडे साबणचा स्टॉल पूर्ण लावलेला आहे. काय काय घेतलं तुम्ही?
हा?
काय काय घेतलं?
साबण.
कोणता साबण घेतला?
भांड्याचा.
भांड्याचा. तुम्ही किती वर्षापासून या दादांकडे येता घ्यायला?
निरमा.
किंवा किती वर्षापासून?
आम्ही इथं बाजारात जातात तिथपासून नेहमी आता.
होय ना, यांच्याकडूनच घेता ना?
हा.
म्हणजे तुमच्याकडे जर घरामध्ये संपत आलं तर तुम्ही या दादांचं वाट पाहता कधी आम्ही जातोय बाजारात आणि कधी घेतोय, आहे ना? हा, चला ठीक आहे. कितीचं सामान घेतलं आज दादांकडनं?
50.
50 रुपये. तुम्हाला ऑफर किती दिली दादांनी? किती कमी केले? काय नाही ना? असं तरी तुमचे होलसेल दरामध्येच विकलं जाते. पण जास्त मावशीने आता हे नेलं तर तुम्ही काही करता की नाही?
करी करता ना?
मला कुठं वडी द्या बाय कधी
वडी देतील मावशी, तुम्ही 500 रुपयाचं घेतलं तर 4 वड्या तुम्हाला फ्री मिळतील ना? हां, असं आहे. ते थोडक्या थोडक्यामध्ये नाही देणार. चला, thank you दादा. आता जे आपल्याला घरामध्ये लागणारे मसाले, आणि हे मसाले लोक रेडीमेड घ्यायला थोडंसं जास्तच हे करतात की पसंत करतात. कारण काय आहे की आजकाल तुम्ही मिरची म्हणा काही म्हणा, जे लागणारं साहित्य ह्याला बरीच खटापट करावी लागते. तर इथे या ताई आहेत. ताई, काय नाव तुमचं?
कस्तुरी.
कस्तुरी ताई आहेत. चला, कस्तुरी ब्रँड म्हणायला हरकत नाही. <laughs> चला, तर ह्यांच्याकडे आहेत ना रेडीमेड मसाले सुद्धा ठेवले, जे मिरची पावडर आहे. आता ह्या पावडरची मावशी मला रेट सांगा जरा ताई.
हा 300 आहे.
हा 300.
हा मीडियम.
हा जास्त तिखटवाला आहे की मीडियम आहे? आणि जास्त तिखट.
आणि हा तिखटवाला आहे.
अच्छा, तर ह्याचं नाव काय आहे ह्या मसाल्याचं तिखटवाला?
ते पण काश्मीरीच आहे,
काश्मीरीमध्येच आहे.
काश्मीरी आहे का?
म्हणजे तिखटवाला.
अच्छा.
हा तिखट.
आणि जर आपल्याला स्पायसी बनवायचं लाल कलरमध्ये असं,
मग पुढचा
मग पुढचा.
तर हा मसाला आहे का?
हा
ह्याचं नाव काय आहे?
ते काश्मीरी
काश्मीरीच आहे पण तिखट
काश्मीरी.
स्पेशल.
अच्छा, स्पेशल म्हणजे लाल कलर आपल्याला कालवण जे सांबार बनवणार
स्पेशल.
हा,
त्याला लाल कलर उपलब्ध करून देतो त्याला. हां, आणि हे पाकेटमध्ये काय काय ठेवलं आहे?
आणि पाकिटमध्ये पण असतात. पाकिटमध्ये असं सगळं ब्रँड, वागचाप आहे, अस्वरा आहे, राजविजय मिरची पावडर.
हां, सर्व मिरची पावडरचाच ब्रँड आहे हा. ओके, तर ह्यांचं हे कसं अर्धा किलोचं पॅकेट असेल ना?
1 किलो, 1 किलो.
1 किलोचं आहे.
हे रेट म्हणजे तेरापेक्षा कमी मध्ये भेटणार.
अच्छा, कमीमध्ये भेटेल ना?
हा असा ते 300 रुपये किलो असेल तर हा 200 रुपये किलो.
अच्छा, मग हा तुम्ही रेडीमेड म्हणजे जो बनवला आहे घरामध्ये स्वतः बनवलेला आहे ना, म्हणजे जेवढं सामान लागतं त्या पद्धतीनेच बनवलं आहे ना.
बनवलं. हा हा, सामान पद्धतीनं बनवलं.
ह्याच्यामध्ये हे कंपनी ब्रँडेड आलेलं आहे.
हे कंपनी ब्रँडेड आहे.
ओके, तर मित्रांनो बघा, इथे पण आपल्याला एकदम स्वस्त दरात देऊ शकतात. जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर अजून कमी करणार आहे ना?
अजून कमी, अजून कमी.
अच्छा, तुमचा दोघं सर्व एकच शॉप आहे का?
एकच शॉप आहे. मिरची पण आपली आहे.
ठीक आहे, चालेल. किती वर्षापासून तुमचा शॉप आहे?
तरी 35 वर्ष झाली.
35 वर्षापासून. मित्रांनो, खरंच एक चांगली गोष्ट म्हणायला आपल्याला हरकत नाही, कारण आपलं जे वहाल हे आठवडा बाजार आणि ह्या दादानी 35 वर्षापासून इथे ह्या आज त्यांचा स्टॉल लावतात.
हा,
खूप धन्यवाद. हां, thank you.
ती आधी चांगलीच काढ.
दादा, नाव काय?
नितीन.
नितीन. दादांकडनं आपण आता लसूण घेऊया. आपण ऑलमोस्ट त्यांचा जो शॉप होता हा कव्हर करून झालेला आहे.
आधी ही काढ, मोठी काढ, मोठी काढ.
आणि कस्तुरी ताईंची पण आपण भेट घेतलेली आहे. कस्तुरी ताई बुधवारला बसता ना तिकडे?
हा, तिकडं तिकडं.
आणि नितीन दादा तुम्ही पण असता ना? तर जरूर आपण एकदा बुधवारच्या मार्केटला आपण भेट देऊ.
हा, या या.
हां, कशी आहे ती पाव किलो?
हा, या.
पाव किलो 30 रुपये.
30 रुपये ना? आपण मूगदाल घेतोय. आणि कडधान्य जर का तुम्हाला पाहिजे असेल तर इथे सर्व प्रकारचं कडधान्य इथे ठेवलेलं आहे, अवेलेबल आहे. आणि साखर दादा कशी किलो आहे?
साखर 42.
42 ना? मला आवडणाऱ्या गाठ्या या लाल कलरच्या लहानपणापासून ना मला खूप आवडतात. मी कधी कधी मुंबईला याचा स्टॉक मागवतो. मावशी, कशा आहेत या गाठ्या? 10 रुपये एक पुडी आहे बघा. आणि आपण आता पहिले बरेच सारे स्टॉल असायचे इकडे गाठ्यांचे, आता कमी झाले ना मावशी? घेत नाही ना? पण आम्ही मुंबईवरून येतो या गाठ्यांसाठी. <laughs> हो, खूप कमी झाले. मी आता 5 पॅकेट घेतोय. हां, 10 रुपये म्हणजे 50 रुपये झाले म्हणा, 5. मग आणि ह्या मावशी म्हणतात की कोण घेत नाहीत म्हणतात आता इकडे.
जास्त घेत नाही.
ताई, तुम्ही केव्हापासून घेता हो?
मी कधी पण येतो तेव्हा.
होय ना? पण तुम्हाला आता ह्या वयामध्ये चावतात काय?
चावतात.
चावतात ना? तर मित्रांनो, फायनली मार्केट आपलं पूर्ण कव्हर करून झालेलं आहे आणि बऱ्याच साऱ्या रेटसुद्धा आपण दिलेल्या आहेत आणि मस्त वाटलं. मी जवळजवळ 20 वर्षानंतर ह्या मार्केटला व्हिजिट दिली आणि खूप लोकं जे गावातील शेतकरी लोकं इकडे सर्व काही घरात लागणाऱ्या गोष्टी घ्यायला येतात. आणि आठवडा बाजार जो वहाळ मार्केट, आजचं पूर्ण मार्केट आपण कव्हर करून पूर्ण ह्या ब्लॉगवर टाकलेलं आहे. तर मित्रांनो, thank you. Video कसा वाटला ते सांगा आणि भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. So bye bye.